आपण पाहत आहात national circle news.
पाण्यासाठी नगरपंचायतीवर धडकला महिलांचा मोर्चा, अहेरीत आंदोलन, nagaradhyaksya मुख्याधिकाऱ्यांविरोधात घोषणा. aheri येथे जलसंकट गडद बनले आहे. संतप्त महिलांनी मंगळवारी नगरपंचायतीवर हंडा मोर्चा काढून ठिय्या दिला. aheri येथील नगरपंचायती अंतर्गत प्रभाग क्रमांक 16 व 17 मध्ये पाण्याची समस्या बिकट आहे. 7 मे रोजी महिलांनी हंडे घेऊन nagar panchayat कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी नगराध्यक्षांसह मुख्याधिकाऱ्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. nagar panchayat कार्यक्षेत्रात येत असलेल्या प्रभाग क्रमांक 16 व 17 मौजाचे चेरपल्ली व गड aheri या जवळपास 200 पेक्षा अधिक कुटुंबाच्या वस्त्या आहेत. 2014 मध्ये पूर्वी नळ जोडणी केली होती. गावात 2 हातपंप असून त्यापैकी एक बंद आहे. सन 2021 पूर्वी महिन्यातून फक्त 10 दिवसच पिण्याचे पाणी सोडले जात होते. 2 ते 2.5 वर्षापासून मौजा गड aheri या गावाला ग्रामीण पाणी पुरवठा व कार्यालय aheri मार्फत नियमित पाणी दिले जात नव्हते. nagar panchayat प्रशासनाला निवेदन देऊन विनंती करून सुद्धा पाणी पुरवठा होण्यासाठी कोणतीही ठोस पावले उचलली नाही. त्यामुळे मंगळवारी संतप्त महिलांनी मोर्चा काढला. यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी सुनीता दुर्गे, लक्ष्मी आत्राम, आकांक्षा ओडरे, अलका मराठे, सुनीता राऊत, सिद्धू वाघाडे, मुनाबाई आयल, साधना मेश्राम, शारदा आत्राम, रोहिणी आयदोल, कमला आत्राम, प्रेमिला आत्राम, कोमल गलबले, भाग्यश्री आत्राम, संगीता राऊत, लता राऊत, सुरेखा राऊत, संगीमा गलबले, राहुल दुर्गे, ॲडव्होकेट पंकज दहागावकर, कुणाल मेश्राम, भारत गलबले, विनोद दहागावकर, सचिन दुर्गे आदी उपस्थित होते. लेखी आश्वासनानंतर आंदोलकांनी माघार घेतली. National circle news संपादक प्रताप गवई.